कोणत्या वर्गात आहेस बाई?
पहिला.
पहिल्या वर्गात. तर अं, शाळेत जातोस तू?
जाता आता गेलो.
गेली होती? तर मग कसा वाटला ह्या रस्त्याला तुले?
पडलो.
कोठी पडलीस बाई?
तिथे.
किती किचड आहे. नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर घाणीचे साम्राज्य. भजियापारची सांसद भवन ग्रामपंचायत भजियापार आणि ग्रामपंचायत म्हणजे गावाचा विकास. पण गावाचा विकास कसा खुंटतो तर तो शिक्षित पदाधिकाऱ्यांच्या कारण. प्रत्येक गावातील नागरिक अनुभव नसतानाही म्हणतो की मी गावाचा सरपंच बनणार, मी महात्मा गांधी तंटामुक्ती अध्यक्ष बनणार, मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बनणार असे म्हणतात आणि पद मिळाल्यावर पदाचा गैरवापर करून स्वतःची पुंजीचा विकास करायची असते. या कारण यांना फक्त वोट बँकिंग डिपॉझिट करून ठेवायचे असते. शासनाच्या निर्णयावर चालणाऱ्या व्यक्तींनीच शासन निर्णय केळीच्या टोपलीत घालून गावाच्या विकासावर चाप बसवले आणि ते आपण बघत आहेत. शासन निर्णयानुसार गावात जेवढी समिती स्थापन करण्यात येतात आणि त्या सर्व समितीचे कर्तव्य अधिकार वेगवेगळे असले तरी विकासाच्या संदर्भात त्यांची जबाबदारी महत्त्वाची असते. पक्ष जेवढा मजबूत असतो तेवढा विपक्षही मजबूत असायला पाहिजे. सर्वांना आपल्या पदाची जबाबदारी माहीत असून जबाबदारी पूर्ण करण्याऐवजी मांजरीसारखे डोळे मिटून दूध पिण्याचाच धन्यता मानतात. शासन सदैव प्रयत्नशील असते आणि कित्येक योजनांतर्गत गावाच्या विकासाकरिता कित्येक निधी देत असते. आपल्या गोंदिया जिल्ह्यामधील बऱ्याचशा ग्रामपंचायत नंदनवन बनलेले आहेत, पण आज भजियापार गावाचं चित्र बघितल्यावर असं वाटते की भजियापार गावाच्या विकासावर चाप बसलेली आहे. भजियापार गावच्या ग्रामपंचायत आवारात घाणीचे साम्राज्य. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्या संविधानावर संपूर्ण देश चालतो त्यांच्याच प्रतिमेसमोर घाणीचे साम्राज्य आहे. गावची शाळा आमची शाळा आणि त्या शाळेतून सर्वांच्या उगमस्थान शिक्षेसाठी आहे. त्या रस्त्याने विद्यार्थ्यांना खूप मोठा समस्याचा सामना करून शाळेत जावे लागते. तर त्या रस्त्यावर गावातील पदाधिकाऱ्यांच्या लक्ष का नाही, याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. बातमीमध्ये गावातील घाणीचे साम्राज्य, ग्रामपंचायत आवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अंगणवाडी शाळा दृश्य बघितल्यावर आपल्याला काय निदर्शनास आले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.